अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि तितकीच महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना 5 मिनिटं वेळ काढून दत्त महाराजांची एक सेवा आपल्याला रोज करायची आहे. जसं आपण स्वामींची रोज नित्यसेवा करतो, तुम्ही जी काही नित्यसेवा करत असाल त्यामुळे तुम्हाला ही सेवा ॲड करायची आहे. बघा, या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आहे आणि खरोखर अनेक भक्त ही सेवा आजही करतात. गाणगापूर वाडी येथे आजही सेवा केली जाते, तिथे सुद्धा ही सेवा म्हटली जाते. खूप सुंदर अशी सेवा आहे आणि त्या सेवेचं नाव आहे दत्त महाराजांची करुणात्रिपदी. तुम्ही सगळ्यांनी ऐकलीही असेल. बघा, जेव्हा ही करुणात्रिपदी आपण नुसती ऐकतो ना तेव्हाच आपल्या मनाला इतकं पॉझिटिव्ह फील होतं. तर आपण जेव्हा ही रोज पठण करतो तेव्हा आपसुकच आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे ते सुद्धा प्रसन्न व्हायला सुरुवात होते. आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडते. आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद होतात ते सुद्धा आपसुकच या सेवेने टळतात. ही सेवा अतिशय सुंदर आणि आपण एक भावूक होऊन जेव्हा ही सेवा म्हणतो ना, करुणात्रिपदी म्हणजे काय, आपण दत्त महाराजांना आपल्याकडनं जे काही अपराध झाले असतील त्याबद्दल आपण क्षमा मागत असतो आणि आपसुकच काय दत्त महाराजसुद्धा आपल्या अपराधांना क्षमा करून आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात. पण बघा, आपल्याकडनं आतापर्यंत जे काही अपराध झाले असतील त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणी सहन कराव्या लागतात, कारण की प्रारब्धाचे भोग असतात असं आपण म्हणतो. बघा, म्हणून आपले अपराध आपल्याला नेहमी अडत असतात, जे नेहमी आपल्याला अडथळे बनून समोरच्या जीवनामध्ये येत असतात. बघा, त्यासाठीच आपल्याला आपण ही करुणात्रिपदी आपल्याला म्हणायची असते. म्हणजे याचा अर्थ असा नाही की ही करुणात्रिपदी म्हणायची आणि अपराध करतच राहायचे, अशाने काही होणार नाही. बघा, आपल्याला आपले कर्म चांगले ठेवून, विचार चांगले ठेवून आपण जी काही सेवा रोज करतो ना त्या सेवेमध्ये आपल्याला करुणात्रिपदी म्हणायची आहे. तर अवश्य सगळ्या भक्तांनी ही सेवा करून बघा. मी सुद्धा ही सेवा रोज करते आणि खरंच तुम्हाला सांगते, जेव्हा ही करुणात्रिपदी मी म्हणते ना तेव्हा मनालाच खूप शांतता मिळते आणि आपण जेव्हा भावूक होऊन ही करुणात्रिपदी म्हणतो ना तेव्हा खरंच खूप छान फळ या सेवेचं आपल्याला मिळतं. दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि अर्थातच काय की आपले कामं मार्गी लागतात, आपल्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते. तर ही करुणात्रिपदी कोणती आहे? शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. ही आहे करुणात्रिपदी. करुणात्रिपदी ही 3 पदांची आहे. आता यामागचा इतिहास काय आहे ते आपण बघूया. ही करुणात्रिपदी कशी निर्माण झाली? इसवी सन 1905 मध्ये वाडीला श्रींची पालखी प्रदक्षिणा सुरू होती. तेव्हा ही प्रदक्षिणा सुरू असताना एका पुजाऱ्याकडनं श्रींची उत्सवमूर्ती ही पालखीतून खाली आली. हे सगळं पाहून सगळ्या पुजाऱ्यांना खूप वाईट वाटलं. त्यांना भीती वाटायला लागली की आता कोणती अघटित घटना घडणार आहे, भविष्यात काहीतरी अघटित घडू शकतं असं त्यांना वाटू लागलं आणि त्यामुळे ते अतिशय घाबरून गेले. त्यानंतर आणि त्याच वेळेस नेमकी श्री टेंबे स्वामी महाराज हे सुद्धा नडशी येथे चातुर्मासाच्या उत्सवानिमित्त आलेले होते. हे सगळे पुजारी घाबरून श्री टेंबे स्वामी महाराज यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला, सगळी हकीकत सांगितली. श्री टेंबे स्वामी महाराज हे ध्यानस्थ बसले आणि त्यांनी दत्तप्रभूंना विचारलं की असं का झालं असेल. तेव्हा दत्तप्रभूंनी त्यांना सांगितलं की तू जे काही नियम घालून दिलेले आहेत त्यानुसार इथे कोणीही वागत नाही, त्यामुळे मी संतप्त झालेलो आहे आणि त्यामुळे मी इथून निघून जात आहे. असं त्यांना सांगितल्यावर श्री टेंबे स्वामी महाराज यांनी त्या पुजाऱ्यांना विचारणा केली आणि श्री टेंबे स्वामी महाराज यांनी अतिशय क्रोधाने त्या पुजाऱ्यांना विचारणा केली. त्यानंतर ते पुजारी श्री टेंबे स्वामी महाराज यांची माफी मागू लागले, त्यांना क्षमा करा असं म्हणू लागले आणि त्या पुजाऱ्यांनी परत आमच्याकडनं अशा चुका होणार नाही असं श्री टेंबे स्वामी महाराजांना सांगितलं. तेव्हा श्री टेंबे स्वामी महाराज यांना त्यांच्यावर दयावया येऊन, त्यांचा कळवळा येऊन त्यांनी ही karunatripadi निर्माण केली. ही karunatripadi 3 पदांची आहे आणि खरंच तेव्हापासून ही karunatripadi रोज तेथील उत्सवानिमित्त म्हटली जाऊ लागली. आजही तिथे ती म्हटली जाते आणि लक्षात घ्या, गाणगापूर असो, वाडी असो, आजही तिथे ती म्हटली जाते. आणि त्याचप्रमाणे जो भक्त रोज ही karunatripadi आपल्या घरात म्हणतो ना, त्या भक्ताच्या घरामध्ये सुख शांती नांदतेच, पण त्याचबरोबर बघा त्याच्या इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. जर कोणत्या भक्तावर एखादी आपत्ती आली, संकट आलं आणि त्याने जर ही karunatripadi 21 वेळेस पूर्णपणे मनापासून श्रद्धेने अतिशय भावूक मनाने जर म्हटली ना, तर त्याच्यावरचं आलेला संकट दत्तप्रभूंच्या कृपेने टळतं म्हणजे टळतंच, त्यात काही शंका नाही. तर असा हा इतिहास आहे या करुणात्रिपदीचा. खूप सुंदर अशी karunatripadi आहे. बघा, ही karunatripadi तुम्हाला कुठे मिळेल, तुम्ही गुगलवर सर्च करा karunatripadi, दत्त महाराजांची karunatripadi तुम्हाला मिळून जाईल, किंवा यूट्यूबवर तुम्ही सर्च करा. जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रवण जरी केली ना काही दिवस तरी चालणार आहे. तुमची श्रवण करून करून ती पाठ होऊन जाईल आणि तुम्ही नंतर ती म्हणू शकता. खूप सुंदर अशी karunatripadi आहे. ऐकायलाच एवढं सुंदर वाटतं ना आणि एवढं पॉझिटिव्ह वाटतं, एवढं सकारात्मक वाटतं, तुम्हाला काय सांगू. खरंच या खूप सुंदर असे अनुभव या करुणात्रिपदीचे आहेत. तुम्ही सुद्धा अवश्य आपल्या नित्यसेवेमध्ये 5 मिनिटं वेळ काढून ही karunatripadi अतिशय तालासुरात भावूक मनाने म्हणून बघा. तुम्हाला सुद्धा खूप छान, सुंदर आणि पॉझिटिव्ह वाटेल. तुम्हाला सुद्धा दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे असंच तुम्हाला वाटेल.
नक्की सर्वांनी ही सेवा करायला सुरुवात करा आणि त्यानंतर आपल्या घरातलं वातावरण तुम्ही बघा की किती बदल झालेला आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.